गरम गरम मूगडाळीचे आप्पे आणि त्याबरोबर चिंच आणि खजुराची गोड चटणी. त्याचबरोबर जर कोणी आपल्याला चहा सर्व केला तर काय बहार होईल नाही. मग घ्या, ही चहासुद्धा आपण याबरोबर सर्व करत आहोत. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. मूगडाळीचे आप्पे खायला तर तब्येतीला हलके आहेतच, परंतु ताकदीचे सुद्धा आहेत. त्याबरोबरच आपण त्यात विविध भाज्याही घातलेल्या आहेत. तर असे हे चवदार चविष्ट मूगडाळीचे आप्पे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. मूगडाळीचे आप्पे बनवण्यासाठी आपण इथे 1 कप मूगडाळ रात्रभर भिजत ठेवलेली होती. आता आपण त्यातलं पाणी बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि हे बघा, भिजत घालण्याआधी आपण तिला 2-3 वेळेला स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेली होती. आता आपण तिला मिक्सरवर बारीक वाटून घेणार आहोत. तत्पूर्वी आप्प्यामध्ये घालण्यासाठी आपण थोडी पूर्वतयारी केलेली आहे. इथे आपण अर्धा कप कोबी बारीक चॉप करून घेतलेला आहे. एकदम बारीक कापायचा आहे. तुम्हाला जमल्यास तुम्ही तो किसणीवर किसला तरी हरकत नाही. त्यानंतर आपण इथे 3 मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत.
पाव इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे.
एक 4-5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, ह्या लहान आहेत लसूण पाकळ्या. त्यानंतर आपण एक इथे छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे आपण पाव कप गाजर किसून घेतलेलं आहे. इथे आपण पाव कप काकडी किसून घेतलेली आहे. इथे आपण पाव कपाच्यापेक्षा थोडंसं अधिक बीट आपण कच्चं बीट आपण किसून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे आपण पाव कप वाटाणे घेतलेले आहेत. ते आपण वाटीत घातली तर अर्धी वाटी भरतायत. आपण सर्व मापं ह्या कपाने घेतलेली आहेत. अगदी जी आपण डाळ घेतलेली आहे तीसुद्धा ह्याच मापाने घेतलेली आहे. 1 कप आपण ही मूगडाळ घेतलेली होती. चला तर आपण आता पुढच्या तयारीला लागूया. आता आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यात आपण जी रात्रभर भिजवलेली डाळ आहे, मूगडाळ आहे, ती आपण वाटण्याकरता टाकणार आहोत.
त्यात आपण 4-5 लसूण पाकळ्या टाकणार आहोत, पाव इंच आल्याचा तुकडा टाकणार आहोत आणि ज्या 3 मिरच्या आपण कापून घेतल्या होत्या त्याही टाकणार आहोत. आणि मिक्सरवर छान वाटून घेणार आहोत. वाटताना त्यामध्ये डाळीचं जे पाणी होतं ते थोडं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आपलं छान वाटून झालेलं आहे. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊया. आता आपण या मिश्रणामध्ये आपण कापलेल्या आणि किसलेल्या सर्व भाज्या मिक्स करायच्या आहेत. आपण त्यामध्ये कोबी टाकत आहोत, त्यानंतर वाटाणे टाकत आहोत, एक छोटा कांदा तोही टाकत आहोत. आपण किसलेलं गाजर टाकत आहोत. किसलेली काकडी टाकत आहोत. किसलेलं बीट टाकत आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकत आहोत. तसेच त्यामध्ये छोटा चमचा जिरं टाकणार आहोत. एक छोटा चमचा साखर टाकणार आहोत. ही आपण चवीसाठी टाकणार आहोत. त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे. आणि त्यात चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करायचं आहे.
आपण यामध्ये वाटाणा, कोबी, गाजर, काकडी, बीट असं काही मिक्स केलेलं आहे, परंतु तुमच्या आवडीच्या तुम्ही कुठल्याही भाज्या यामध्ये बारीक चॉप करून म्हणजे बारीक करून घालू शकता. हा तसा पोटभरीचा नाश्ता आहे, त्याच्यामुळे मुलं जी भाज्या नाही खात त्या भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता, जेणेकरून मुलांच्या पोटामध्ये वेगवेगळ्या भाज्या जातील. तसेच मुगडाळमुळे आपल्याला आपल्या शरीराला प्रोटीनची कमतरता भासत नाही. आता हे मिश्रण आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. अर्धा तास झालेला आहे. आपलं मिश्रण आता परफेक्ट तयार झालेलं आहे. चला आता आपण याचे आप्पे बनवूया. आता आपण गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. ते गरम होत आलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये गोडे तेल टाकणार आहोत. आणि आता आपण त्यामध्ये आपण केलेलं मिश्रण टाकणार आहोत.
आणि आता त्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. आता आपण त्यांना उलटं करायचं आहे. आणि उलट बाजूने सुद्धा त्यांच्यावर तेल सोडायचं आहे.
आप्पे शिजण्यास फार वेळ लागत नाही. एक बाजू शिजायला साधारणपणे 2 ते 3 मिनिटंच लागतात. आपण यांना काढूया. आपले आप्पे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. मूगडाळीचे आप्पे असल्यामुळे आणि त्यात बऱ्याच प्रकारच्या भाज्या असल्यामुळे ते हेल्दी तर आहेतच, पण खाण्यासाठीही छान आहेत, मस्त आहेत. चहाबरोबर खाण्यात त्याची मजा काही औरच आहे. मूगडाळीचे आप्पे आपण चिंच आणि खजुराच्या गोड चटणीबरोबर सर्व केलेले आहेत. तुम्ही ते तिखट चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. घरातली माणसं, विशेषतः लहान मुलं, जेव्हा भाज्या खाण्यासाठी नाकं मुरडायला लागतात तेव्हा घरच्या गृहिणीला मोठा प्रश्न पडतो की आता ह्यांना ह्या भाज्या कशा खाऊ घालायच्या. मग काहीतरी ट्रिक्स शोधाव्या लागतात आणि अशीच ही एक ट्रिक आहे मूगडाळींच्या आप्प्यांची, ज्याच्यामध्ये आपण भरपूर भाज्या घातलेल्या आहेत आणि अजूनही तुम्ही तुमच्या आवडीच्या काही भाज्या त्याच्यामध्ये घालू शकता. तर असे हे चविष्ट चवदार मूगडाळीचे आप्पे.